दसरा चौक येथे वरून आलेल्या तरुणाकडून तीन गावटी पिस्टल आणि एक जिवंत कारतूस जप्त मुरलीधर कांबई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने दसरा चौक येथे मोटारसायकलवरून आलेल्या प्रथमेश भटुपंत गायकवाड वयवर्षे वीस राहणाऱ्या एल्लूर तालुका वाळवा जिल्हा सांगली व राम मारुती सावंत वयवर्षे एकोणीस पुलाची शिरोई आदोवाडी तालुका हात या दोघांना दसराजक येथे शुभम शंकर मासुए वयवर्षी तेवीस राहणारा इंद्रानगर यवत तालुक्यात दौंड याला यवत येथे ताब्यात घेऊन अशा तिघांना अटक करून त्यांच्याकडील तीन गावठी पिस्टल आणि एक जिवंत कारतूस एक मोटरसायकल व असा ऐकून इतर दोन लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात बेकायदेशीर हात्याला बाळगणाऱ्या इस्मानचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाचे स्थानिक पुणे अधिवेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी या पथकातील आरोप पोलिसांची तपासपत्रिके तयार करून माहिती घेत असताना वाळा तालुक्यातील येल्लूर येथील प्रत्यमेश गायकवाड यांच्याकडे विनापरवाना पिष्टर असून आज तो आपल्या साथीदारासमेत मोटारसायकलवरून दसरा चौकात येणार असल्याची माहिती या पथकातील पोलीस संदीप बेंद्रे यांना मिळाली मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव हो यांच्या पथकाने पंचवीस मार्च रोजी दसरा चौक येथे साफायर असून मोटारसायकलून आलेल्या प्रतिमेश गायकवाड आणि राम सावंत या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडे मिळालेली गावटी पिस्टल आणि गाडदूळ विक्री करण्यासाठी दौंड तालुक्यातील यवत येथील शुभम मासुए यांनी दिल्याचे पोलिसांना सांगितले या पथकातील पोलिसांनी यवत येथे जाऊन शुभम मासोई याला ताब्यात घेऊन अटक केली आहे या तिघांच्या विरोधात कायद्यानुसार लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे याचा पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस लक्ष्मीपुरी पोलीस करीत आहेत ही कारवाई स्थानिक गुन्हे गुन्ह्यांनुष्णांचे पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली